हे रात्री आले होते भिवंडीला साडे दहा वाजता तुम्ही येतो म्हणले होते. आम्ही वाट पाहिली पावणे अकरा. बरं ठीक आहे, का माहिती का?
झालं, हरकत नाही, हरकत नाही.
पी I साहेबांसंग चर्चा करू आपण.
आम्ही म्हटलं होतं येतो, पण तुम्ही आलात.
म्हणून लेट झालं. नाही, असू दे, चालतं, ठीक आहे. म्हणले साहेब नाही अजून आले, म्हणजे चाल जाऊ. म्हणलं चला पी I साहेबांची डायरेक्ट भेटतो.
शब्द दिला म्हणजे दिला. आम्ही
तुमचं काम हलकं केलं साहेब, उलटा आम्ही आलो.
आम्हाला माहिती आहे. हलकं काय नाही.
चला, एक आठ दहा लोकांची
एक पाच सहा लोक या बोलणारे, समोर या, बोलू. निवेदन वाटलं तिथे द्या. निवेदन आणलं का?
आणलंय.
या समोर.
चर्चा करून
तर काय आरोपी हस्तगत झाले काय?
ठीक आहे, मी आधी बोलतो दोन
हा, चालतं, ठीक.
ठीक आहे, अं, घडलेली घटना गंभीर आहे, त्याचं गांभीर्य माझ्या सहित सर्वांना आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये जेवढे गंभीर सेक्शन लावता येईल त्या पद्धतीने एफ I R दाखल केलेली आहे. क्रमांक एक. क्रमांक दोन, सगळ्या आरोपींची ओळख पटलेली आहे. फक्त विषय असा आहे की ते त्यांचं काही लोकांचं क्रिमिनल हिस्ट्री पण आहे अशी माहिती समोर येते आहे. सराईत टाईपचे आरोपी असल्या कारणाने ते सध्या आपल्या इथे मिळत नाहीयेत. त्याच्यात आम्ही तीन टीम आम्ही रवाना केलेल्या आहेत दोन दिवसापासून कंटिन्यू. माझ्या एक दिवस रात्र फॉलोअप चालू आहे त्याचा. त्याच्या घरातले नातेवाईक, मित्र, जे काही संपर्कातले लोक असतील त्यांना पोलीस स्टेशनला बसवून ती माहिती घेऊन त्यांना अटक करण्याचं काम चालू आहे कंटिन्यू. म्हणजे तुमच्या इतका किंबहुना जास्त सिरियसनेस माझ्या मनामध्ये, माझ्या पोलीस दलामध्ये आहे त्या बाबतीत. आता मी बाकीच्या बाहेरच्या पोलीस स्टेशनचं पण मॅन पॉवर फुल करतोय, त्यासाठी बोलवलेलं आहे. आता परत त्या सगळ्यांचा टेक्निकल थोडेसे त्यांचा पण आम्ही आढावा घेऊन आणखीन कसोशीने प्रयत्न करून त्यांना अटक करू लवकरात लवकर. आणि जेवढं काही गंभीर त्यांच्यावरती कारवाई करणं शक्य आहे कायदेशीर तरतुदीनुसार, ते सगळं मी लक्ष देऊन करून घेईन. डोंट वरी. ठीक आहे.
पूर्वाश्रमीची त्यांची क्रिमिनल हिस्ट्री असल्यामुळे त्यांच्या मोका अंतर्गत
मोका लावता बरेचसे त्यातले आहेत ना, बरेचसे गुन्हे आहेत.
शंभर. मकोकाचे निकष पूर्ण करणारे त्याच्यामध्ये जर सदस्य असतील तर मी तुम्ही सांगण्याची पण आवश्यकता नाही, बाय डिफॉल्ट त्याच्यामध्ये एमसीओसी लावला जाईल.
हम्म. जेणेकरून काय होईल साहेब, बाकीच्या गुंडांना दहशत बसेल.
कसं आहे आता साहेब, एवढ्या मोठ्या
तुम्हाला बी शांतता लागेल.
Two one D, two one E, two one F M C O C act मधला जर त्याला निकष लागू होत असेल तर तुम्ही सांगण्याची आवश्यकता नाही. आणि मी एमसीओसी साठी स्वतः आग्रही असणारा माणूस आहे.
नाही, पण ते आता स्वतः बरं का, ती आता जे आहे क्रिमिनल हिस्ट्री, झोपडपट्टीतली काही मुलं आहेत, त्यांच्या वारंवार असल्या क्रिमिनल म्हणजे ऍक्टिव्हिटी
त्याचा पण आम्ही बंदोबस्त करतोय कायमचा, एक दोन दिवस.
कारण स्थानिक माणूस असून आणि त्यांची माहिती आहे बाबा अमुक गावचा आहे, तमुक गावचा आहे, आणि तरी सुद्धा एवढ्या अं, क्रूरपणे मारण्याचा प्रयत्न म्हणजे हे कुठेतरी ह्याला
हे बघा, दोन गोष्टी तर तुम्हाला मान्य करावं लागतील की आम्हाला काय कोणी सांगायची गरज नाही पडली, आम्ही स्वतःहूनच त्याच्यामध्ये गंभीरपणे दक्षता घेतली.
विषय ऐका ना, आम्ही तुम्हाला सांगण्याचा विषय नाही, एक जनरल चर्चा कॉमन मॅन म्हणून की बाबा अशा स्वरूपाचं म्हणजे त्याला कोण ठरवून केलंय का, असा आमचा संशय त्याच्यात बळावतो की एवढ्या पद्धतीत जाणं, तिथं बसणं, अर्ध्या एक तासाने दांड बिंड नवीन घेऊन येणं आणि हॉटेल फोडणं, म्हणजे हे सगळं ठरवून केलंय का?
ज्या काही गोष्टी ज्या काही गोष्टी असतील त्या स्वतः
ह्याच्या मुळात तुम्ही थोडस त्या तपास केला पा-
सर, त्याच्यात आहे ना, दुसरं असं आहे, सासवडची जी झोपडपट्टी आहे ना, सासवडच्या झोपडपट्टीत फक्त सासवडचीच लोक नाहीत, बाहेर प्रत्येक गावातली ज्या लोकांना घरची विसरत नाहीत अशी चार चार पाच पाच पोरं घेऊन ही सगळी संघटना तयार आहे. हे काय करतात, त्यांच्यातलं कुणाला जरी काय म्हणलं कोण ती जाऊन अटॅक करतात डायरेक्ट. आणि त्यांची काय आहे, पुढे रोड आहे ना, तिथे संध्याकाळी पाचच्या नंतर कुणाचाही वाढदिवस असू दे तिथला, ती सगळी पार हडपसरपासून पोरं तिथे येतात. ह्या हॉस्पिटल आहे ना सर, आणि ह्याचा विषय आता सर, बरं का सर?
साधा विषय. एका साईडला आचार्य भवनला मंडई वस्ती दोन आवक जावक दोन एक रस्ता त्यांनी ब्लॉकच केला. त्याच्या बाबतीत आपल्या खात्याने कधी काहीच ऍक्टिव्हिटीज केल्या नाही.
ते आपल्या-
एक रस्ता बंद
कुठला?
भाजी मंडईचा बाजार.
एक साईड दिली नगरपालिकेला.
एक साईड
प्रत्येक वेळेस आम्ही पत्र करतोय. चार चार
मंदिराची बाजू
काय ते लोकांना पण त्या वहिवाटीची सवय पडलेली आहे.
पलीकडचा रस्ता.
नाही, पण एकदा साप- सापकावली पाहिजेत नाही का?
प्रकार असा आहे, तिथं त्यांच्या गाड्या लावल्या असतात, त्या गाडीला धक्का जरी लागला तरी अख्खी ती झोपडपट्टी गोळा होऊन
गाड्या
ते बांधा उठतात
त्यांची दहशत आहे सगळ्यांची.
ते झोपडपट्टीतले
दुसऱ्या गावातला कुठल्याही गावातला माणूस त्यांना विसरू शकत नाही.
त्याचा पण आम्ही एक दोन दिवसामध्ये बंदोबस्त करतो.
ते हलवणे गरजेचं आहे साहेब खूप.
ते जे जे कोण असतील ते शोधून शोधून काढू.
आम्ही काय तुम्हाला काम करत नाही किंवा करत नाही म्हणून सांगाय आलेली लोक नाही ती. ही फक्त ह्याचं म्हणणं काय किंवा ह्याचा पुढे उद्रेक होऊ नये किंवा वाढ होऊ नये, तुमच्या सगळ्या ह्याला कोऑपरेटिव्ह करण्याची सगळी भिवडी गावाची सगळी तयारी आहे.
मी माझ्या रोलमध्ये खूप सिरियस आहे आणि तुम्हाला मी
साहेबांनी त्या दिवशी आता
तुमच्या अं, तुमच्याकडून आहे ना, ज्या कारवाई आहे ना, हे तुम्ही परफेक्ट करणार हे आम्हाला माहिती आहे. त्याच्यात तुम्ही एकदम
निवेदन घ्या आमचं.
ते सर, ते केसवाली जी बरं का सर, ती जी गाडीवरती तिथे हे करतात ना, त्यांची केस त्यांची एकदा धिंड काढा तुम्ही.
या की बाहेर जरा लोक आता रोज संध्याकाळी पालखी तळावरती.
अशी विनंती आहे. बाकीच्या
दोन तीन दिवस.
ते काय माहिती का, ती बुलेटवर नाही का आवाज काढली परत यायला लागली.
पुंगळे, पुंगळे.
ते ते ऑलरेडी आमच्या प्लॅन मध्ये आहे. पण काय आहे, मांढरदेवी बंदोबस्त, काल पौष पौर्णिमा बंदोबस्त, दोन तीन दिवस जरा डिव्हिजनच माझं बंदोबस्तात बिझी आहे.
नाही, मध्ये आम्ही पकडून
साहेब, पाच सहा महिन्यापूर्वी आहे ना तुम्हाला सहकार्य केलं. पुण्यातली जी कोयता गँग होती ना पुंगळ्यांनी, त्या आमच्या पोरांनी त्यांना पकडून इथं आणून दिले.
तर आम्ही आधी
म्हणजे आमचं सहकार्य असते काय साहेब तुम्हाला. आता आमच्या गावात
काय आपल्याकडे असं जर कोण असेल कृपया माहिती द्या, त्याच्यामध्ये त्याला उचलून आणून त्याचा परफेक्ट कार्यक्रम करतो आम्ही.
बरं का साहेब, हा मुलगा आहे ना हल्ला झालेला, कधी कोणाच्या वाटत नाही, एकदम साधा
नाही, innocent.
ऐका, मी मी स्वतः स्पॉटला गेलो होतो तिकडून मांढरदेवीवरून येऊन मी तिथं चौकशी केली, सगळी फुटेज पाहिलेले आहेत मी.
सरळ मार्गी माणूस.
गरीब पोरं.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये असं काही कोणी ठरवून किंवा असं केल्यासारखं ते वाटत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्या ज्याला मार लागलेला आहे किंवा ज्याला ज्याला तो त्या भांडणामध्ये जखमी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बोलता त्यात शंभर टक्के तथ्य आहे की त्याचं काही कुणाशी पूर्वाश्रमी वगैरे असं काहीच नाही.
हम्म. गावात बी नाही साहेब.
नाही मग तेच आम- आम्हाला तेच खटाकते की बाबा ती आली गेली आणि अर्ध दांड बिंड सगळं बघितलं.
हा, चांगल्या माणसाला.
साहेब मारू द्या, पण प्राणघातक हल्ला एवढा करायचा म्हणजे एवढं सिरियस
दांड बिंड.
त्या क्षेत्रातला माणूस
नाही, मारू द्या तरी कशाला काय मोगलाई मारतो?
नाही नाही, पण मारणारा मामूली कारणावर मारू द्या, पण एवढं जीव जाईपर्यंत मारायचं.
थोडक्यात डॉक्टरांचं पण आलं, अजून थोडं लागला होता, तो मेला बी असता.
नाही एवढं पाहिलं.
ठीक आहे, चला.
बघा सगळ्या पाठीमागे जाऊ, सगळे गावाले तिकडे घ्या, काय घेऊ सगळे आम्ही तिकडे.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
नाही ते जाऊ नका.
आज या ठिकाणी या पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी भिवडी गावातील सर्व तरुण या ठिकाणी उपस्थित आहेत. उपस्थित राहण्याच्या पाठीमागचं प्रमुख कारण असं आहे की भिवरी गावामध्ये निसर्ग हॉटेल व्यवसाय करणारा आमचा एक तरुण कैलास वांडेकर याच्यावर खुनी हल्ला प्रकरण झालेलं आहे एक तीन दिवसापूर्वी. त्यामधील आरोपी अजूनही कुठल्या प्रकारे अटक नसल्यामुळं आज आम्ही अ, पोलीस स्टेशनला येऊन थोडं समस्त भिवडी ग्रामस्थांच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे की बाबा यांना सगळ्या जी ही दहशत गाजवणारी कोयता गँग आहे यांना अटक व्हावी आणि त्यांना त्यांच्या ह्याच्याप्रमाणे कलमं लावावीत. तर त्या अ, इथल्या पोलीस स्टेशनच्या पी आय साहेबांनी जी जी कलमं लावता येईल ती ती कलमं लावलेली आहेत, त्यांचं सहकार्य आहेत, परंतु ती मुलं लवकर अटक करून त्यांना मोक्या अंतर्गत त्यांना त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी सर्व ग्रामस्थांची विनंती आहे. त्याच्याकरता आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन त्यांचा त्या मुलांचा निषेध करतो.
जिथं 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 अन्याय होतो त्यावेळेस भिवडी गाव सर्वप्रथम तालुक्यातनं पुढे येतं. त्याचप्रमाणे आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये ही कोयते गँग आणि झोपडपट्टी आणि इतर जे बाहेरची लोक येऊन जे त्रास देतात तालुक्यातल्या लोकांना, त्याच्यावर कारवाईची मागणी करण्यासाठी समस्त भिवडीकर सर्वप्रथम पुढे आलेले आहेत व त्यांनी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. ज्याप्रमाणे रोड रोमियोंचा पाठीमागच्या काळात पोलीस स्टेशनला सहकार्य करून भिवडी गावाने बंदोबस्त केला, त्याचप्रमाणे तालुक्यात जे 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 हे लोक त्रास देत आहेत यांचा जर पोलीस स्टेशनने लवकरात लवकर बंदोबस्त नाही केला तर भिवडी गाव संपूर्ण त्या लोकांचा योग्य वेळी असा स- स- समाचार घेऊन त्यांचा बंदोबस्त करेल व तालुक्याला जो ही जी कीड लागलेली आहे गुन्हेगाराची स गुन्हेगार आणि स- सर्वसामान्य लोकांना त्रास देण्याची, ही मोडून काढण्यासाठी भिवडी गाव सर्व सर्वात प्रथम पहिले बंड करेल.